नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी भूगोल पाठ क्रमांक 10 मानवाचे व्यवसाय या पाठाचा आपण स्वाध्याय बघणार आहोत. अ प्रश्न, योग्य पर्याय निवडा. त्यामधील 1 नंबर प्रश्न, बस कंडक्टर ही नोकरी टिंबटिंब व्यवसायात मोडते. उत्तर तृतीयक. 2 नंबर प्रश्न, उष्ण कटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने टिंबटिंब व्यवसाय आढळतात. उत्तर प्राथमिक. 3 नंबर, अमोलची आजी पापड लोणची विकते हा व्यवसाय कोणता? उत्तर दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे तृतीयक. ब प्रश्न, कारणे लिहा. त्यामधील 1 नंबर, व्यवसायाचे प्रकार व्यक्तीचे उत्पन्न ठरवतो. उत्तर सर्वसाधारणपणे प्राथमिक व्यवसायात सर्वात कमी विशेष प्रावीण्याची आवश्यकता असते. उदाहरणार्थ लाकूड तोड. त्यामुळे प्राथमिक व्यवसायातील व्यक्तींना तुलनेने कमी उत्पन्न मिळते. याउलट चतुर्थक व्यवसायात सर्वाधिक विशेष प्रावीण्याची आवश्यकता असते. उदाहरणार्थ संशोधन, वैद्यकीय सेवा. त्यामुळे चतुर्थक व्यवसायातील व्यक्तींना तुलनेने अधिक उत्पन्न मिळते. अशा प्रकारे व्यवसायाचे प्रकार व्यक्तीचे उत्पन्न ठरवतो. 2 नंबर प्रश्न, प्राथमिक व्यवसायातील देश हे विकसनशील तर तृतीयक व्यवसायातील देश विकसित असतात. उत्तर प्राथमिक व्यवसायातील देशाचे राष्ट्रीय उत्पन्न कमी असते. तृतीय व्यवसायातील देशाचे राष्ट्रीय उत्पन्न जास्त असते. ज्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न अधिक तो देश विकसित म्हणून गणला जातो. म्हणून प्राथमिक व्यवसायातील देश हे विकसनशील तर तृतीयक व्यवसायातील देश विकसित असतात. 3 नंबर प्रश्न, चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाहीत. उत्तर चतुर्थक व्यवसायातील सेवा या विशेष पदवी प्राप्त लोकांकडून पुरविल्या जातात, त्यासाठी अधिक मूल्य खर्च करावे लागते. या सेवा सर्वसामान्य नसतात, म्हणून चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाहीत.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.